Okay.
You want to take
Slow, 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 slow.
Dubai?
हाँ जी, मैं थकी हुई होंगी।
Oh, okay, yeah. For nap, like 20.
Hello, नमस्कार मित्रांनो, मी नितेश पुन्हा एकदा एका मजेदार व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जात आहोत शेगाव. गजानन महाराज यांचं प्रतिष्ठान आहे तो शेगावचा. आणि जो आपला गार्डन आहे आनंद सागर, तो सध्या बंदच आहे, पण थोडासा गार्डन चालू आहे. तर बघू आपण किती पाहायला भेटते. तुम्हाला पण दाखवतो मी काय पोझिशन आहे तर तिथले. गार्डन जर सुरू झाला असेल पूर्ण तर चांगलीच गोष्ट आहे. आणि गजानन महाराजाचे दर्शन पण तुम्हाला करून देईन मी, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. आता आम्ही लाखनीवरून निघालो. आता वेळ झाली आहे कमीत कमी 1 वाजला आहे. आम्ही रात्रीपर्यंत पोहोचू 7-8 वाजेपर्यंत. आता नंतरची जर्नी तुम्हाला दाखवतो नागपूरपासून. हा बघा मित्रांनो, अमरावती बायपासवर, म्हणजे नागपूरचा जो बायपास आहे अमरावती रोड, त्याच्या बिलकुल म्हणजे नागपूरच्या बाहेरच बिलकुल आहे हा नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट म्हणून. पहा किती जबरदस्त डिझाईन आहे हॉस्पिटलची. पण मित्रांनो, हा हॉस्पिटल म्हणजे सर्वसाधारण लोकांसाठी नाही आहे. कमीत कमी 10 लाख रुपये तरी घेऊन यावं लागते इथे, म्हणून थोडा विचार करूनच यायचा इथं. हा जामठ्याला आहे, म्हणजे जामठा एरिया आहे हा. समृद्धी महामार्गाचा इथून रस्ता आहे मित्रांनो. पण आज आपण शेगावला समृद्धी महामार्गाने जाणार नाही आहोत. आपण जुनाच अमरावती अकोला रोडने जाणार आहोत.
रोकड़ी ज्वेलर्स के आभूषणों से सजेगी खुशियों की घड़ी, जब हर घर आंगन में सजेगी समृद्धि की गुड़ी। इस गुड़ी पाड़वा यहाँ रोकड़ी ज्वेलर्स।
हा मस्त गार्डन बनला आहे इथे बढियापैकी.
कीजिए एक शानदार लॉन्च ऑफर के साथ सुनहरी शुरुआत।
बहुत मोठा चौक बनला आहे इथं.
Next to Bansinagar metro station.
हा अमरावतीसाठी आता लेफ्ट मारायचा आहे आपल्याला. लागलो अमरावती बायपास रोड आहे जो मेन समृद्धी महामार्गाचा जो चौक आहे, त्या चौकातून आम्ही आता अमरावती बायपास रोड पकडला. पहा इथं अमरावती आहे 151 किलोमीटर.
आता आम्ही पोहोचलो गोंड उमरी का काहीतरी आहे गाव, गोंडेझरी, गोंडेझरी.
किसी से होता.
म्हणजे नागपूरचा बायपास पूर्ण आता गेला आहे. आता आम्ही फायनली जो मेन रोड आहे अमरावतीचा त्या रोडला लागलो आता आम्ही. आणि लागता बरोबर मित्रांनो टोल टॅक्स आहे, म्हणजे सुरू आहे.
टोल टॅक्स सुरू नाही आहे पण.
2-3 टोल टॅक्स आहेत आता इकडे अमरावतीपर्यंत. मग अमरावतीनंतर मग कोणते टोल नाही आहेत. मित्रांनो, आमच्या लग्नाला झाले 10 ते 11 वर्ष आता. आम्ही कधीच दोघेच जण कधीच फिरायला नाही गेलो. आम्ही फॅमिलीसोबत वगैरे गेलो फिरायला, पण पहिल्यांदाच बिलकुल फर्स्ट टाईम ह्या 10-11 वर्षात आम्ही दोघेच जाऊन राहिलो. ते पण शेगावला, जास्त दूर नाही जाऊन राहिलो, कारण कारने जाणे म्हणजे खर्च वाढते, म्हणून आम्ही दोघेच जण जात आहोत आणि एवढ्या वर्षानंतर जात आहोत.
नेऊ पण नाही शकत तुम्ही.
आणि नेऊ पण नाही शकत मी असे. आता चान्स आलाच तर म्हणलं चल चालले जाऊ आपण. आणि तुमचा प्रेम जर असाच राहिला तर आम्ही अजून कुठेही बी जाऊ शकतो. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला पूर्ण शेगावची माहिती देणार आहो मी. सॉरी, सीट बेल्ट लावला नव्हता मी, आता आठवण आली माझी. टोल टॅक्स आम्ही क्रॉस केला आता. इथला टोल टॅक्स किती आहे तर माहीत नाही, जास्त नाही आहे, 40-45 रुपये आहे.
मेसेज आला.
आणि आम्ही समृद्धी महामार्गाने जाणार होतो पण नाही गेलो, कारण की तो total cement road आहे आणि मला सिमेंट रोड बिलकुल नाही आवडत.
Is this Miss Janvi? Hi, Janvi, I'm Abdullah. I'm calling from Dubai. Congratulations, you have been shortlisted. I believe that you are coming to Dubai for join.
I hate cement road,
Are you happy?
कारण आपली छोटीशी कार आहे, त्याच्यामुळे डांबर रोडनी जाणे चांगलं राहते.
MashaAllah. Are you coming first time to Dubai? Okay, I'm giving you the translator.
आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, Tyre गरम होतात खूप Cement रोडने.
One second. Yeah, please talk to her. Assalamu alaikum. This is Yusuf.
आणि इकडे
मला झोपायचं आहे.
मैं हिंदी बोल सकता है.
आणि हे झोपायचं आहे म्हणते आता, म्हणजे आपल्याला शेगावला जायचं नाही तर झोपावं लागेल कुठेतरी.
आप दुबई आ रहे हैं, आप दुबई हम यहाँ इंतजार करेंगे आपको थोड़ा सा. हम दुबई के पे 120 dirham for the cab because this is Dubai, little bit expensive.
अमरावती इथून कमीत कमी आता 130 किलोमीटरच्या जवळपास आहे Amravati, म्हणजे 2.5-3 घंटे लागतीलच अमरावतीपर्यंत.
Oh, one thing, Janvi, let me tell you very clear. If you want to cross the road, you have to push button before cross the traffic signal.
आणि तिथून मग आहे 100 kilometre Akola, म्हणजे आपल्याला 8-9 वाजू शकतात शायद.
For pushing, you have to pay 5 dirham because you are pushing.
I don't
Hit the point.
No, आप क्रॉस करेगा रोड,
स्टेअरिंग पकडायची नाही आहे.
मला पण चालवायचंय.
वो ग्रीन कलर का पुश करेगा button.
बापरे, किती मोठा
Yeah.
Yeah, for that you have to pay 5 dirhams.
breaker.
Okay.
You want to take nap after you reach Dubai?
Slow सिलो सुलो सुलो.
हाँ जी, मैं थकी हुई होंगी तो।
Oh, yeah. For nap, like 20 minutes nap, you have to pay 17 dirham.
<laughs> तो कोण बागी पिक्चरमध्ये म्हणते ना तो सुलो सुलो सुलो,
Do you want to breathe after coming Dubai? Breathe like सांस. Oh
Obvious.
त्यासारखा सुलो सुलो करावा लागला, कारण की ब्रेकर खूप मोठे मोठे होते.
yeah, so you have to pay one film for one breathe, or you can take a package of breathing so that we can charge you 100 dirhams. You can breathe the whole day.
100 gram.
Yeah.
I just got to know that you got a job in Dubai, and I'm Navid. I'm RJ Navid, and I'm just kidding.
आम्ही फक्त रेडिओ मिरचीच ऐकतो, 98.3 एनी टाईम सुरू राहते कारमध्ये, कारण असे गाणे ऐकूच नाही वाटत,
मिरची मुर्गा.
कारण मुर्गा बनायला आणि बनवायला खूप आवडते आपल्याला. आणि इकडे पाऊस येऊन गेला मस्त कालचा, आपल्या गावाकडे तर कमी पडला, इकडे मस्त पाऊस आला, त्याच्यामुळे मस्त वाटत आहे थोडासा.
Apeksha electronics Ayodhya Nagar और आश्रय सेल्स न्यू Subedar layout.
पण आपण बाहेरची हवा घेऊ नाही शकत, कारण की गरमी खूप आहे आज.
देख लेना छोटी, मेरी बारात घोड़ी पर नहीं हीरो पर आएगी. क्या वो कैसे दीदी? अरे मेरा हीरो आलीशान से शेरवानी पहनकर मुझे लेने हीरो पर ही आएगा.
खूप ऊन आहे बाहेर.
फायनली मित्रांनो आम्ही आता कारंजापर्यंत पोहोचलो. तरी इथून आता 90 किलोमीटर आहे अजून आपला अमरावती. हा जुना रोड आहे मित्रांनो अमरावतीचा.
घर जिंदगी काटने के लिए नहीं, जिंदगी जीने के लिए होना चाहिए. इसीलिए अपना आशियाना बसाइए महर्षि बिल्डर्स के साथ, जिन्हें है 36 साल का अनुभव with more than 75 projects.
हाच रोड आवडते आपल्याला अकोल्यापर्यंत जायला किंवा औरंगाबादला पण याच रोडने जाऊ शकतो आपण, काही टेन्शन नाही.
Maharshi builders का नक्षत्र 128 फ्लैट्स की विशाल स्कीम, जहां है purely residential luxurious 2-3 BHK flats.
फक्त अमरावती ते अकोल्याचा रस्ता आता कसा आहे तर माहीत नाही, आणि कामं सुरू होते त्या रस्त्याचे, आता माहीत नाही काय सुरू आहे.
With all modern amenities. Maharshi Builders के नक्षत्र में बुकिंग के लिए विजिट
तर
तुमचे आवडते डेल पीसी आता विकत रोकड़े ज्वेलर्स के आभूषणों से सजेगी खुशियों की घड़ी, जब हर घर आंगन में सजेगी समृद्धि की गुड़ी.
आधी शेगावला जो आनंदसागर होता गार्डन, तो खूप मस्त वाटायचा, पण तो जेव्हापासून बंद झाला, मी खूप वेळा गेलो आधी, म्हणजे तरी 6-7 वेळा जाऊन झाला आहे शेगावला.
इस गुड़ी रोकड़े ज्वेलर्स के छठवें शोरूम का हो रहा है भव्य शुभारंभ. कीजिए एक शानदार लॉन्च ऑफर के साथ सुनहरी शुरुआत. रोकड़े ज्वेलर्स अब आ रहा है एटा में, next to Bansinagar metro station.
तर प्रत्येक वेळेस मस्त आनंदसागर पाहायला मिळत होता, पण आता कोरोनाच्या आधीपासून काहीतरी तो बंद झाला आहे, त्यामुळे शेगावला म्हणजे जायला चांगला नाही वाटत, कारण तो गार्डनच खूप मस्त होता.
देख लेना छोटी, मेरी बारात घोड़ी पर नहीं हीरो पर आएगी. क्या वो कैसे दीदी? अरे मेरा हीरो आलीशान से शेरवानी पहनकर मुझे लेने हीरो पर ही आएगा.
इस वेडिंग सीजन
म्हणजे आपल्या अख्ख्या विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तसा गार्डन कुठेच नाही बघितला मी, असा गार्डन होता.
शॉपिंग पर
आता गार्डन वगैरे तर सगळे बंदच आहेत, फक्त छोटासा गार्डन आता सुरू ठेवतात ते लोक.
अपनी एफिशिएंसी को बढ़ाएं सोनी ऑफिस मेट की क्वालिटी स्टेशनरी प्रोडक्ट्स के साथ.
आणि मग गजानन महाराजाचं मंदिर, आपण तोच तिथं आता गजानन महाराजाचे दर्शनच घेणार आहोत.
स्टूडेंट हो या प्रोफेशनल, सबके लिए high quality stationery products.
आणि छोटासा गार्डन तो उद्या आपल्याला सकाळी मिळेल, कारण त्याची पण काही टायमिंग आहे वाटते.
मी आधीच माझं सोनं मलाबार गोल्ड अँड डायमंड्सच्या स्कीम मध्ये बुक केलंय. मी सोनं
नाही, 10 ते 5 नाही, काही वेळापुरताच चालू होते, 2-3 तास की काहीतरी. पाहू आता गेल्यानंतर माहीत होईल कोणत्या टायमाला सुरू राहते. उद्याच पाहायला भेटेल आपल्याला तो. आज तर आपल्याला रात्रच होईल. तरी 8-9 वाजेपर्यंत जर आपण पोहोचलो तर मंदिरात जाऊ शकतो आपण, कारण मंदिराची पण टायमिंग आहे काहीतरी. त्या वेळेच्या आधी जर पोहोचलो तर आजच आपण दर्शन घेऊन टाकू, म्हणजे उद्या आपला गार्डनचा राहते. मग गार्डन पाहिला की आपण वापस आपल्या गावाला. फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय अमरावती आणि आता 5:30 वाजले. आपण अमरावतीपर्यंतच पोहोचलो. आपल्याला कमीत कमी अकोल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे होता आता. आणि इथून आता शेगाव आहे 140 किलोमीटर, म्हणजे अजून 2 घंटे तर लागतीलच, 2-2.25 घंटे. आणि हा आहे अमरावतीचा बायपास. आपण बायपासनेच निघत आहोत मस्त, कारण आपल्याला टाईम कव्हर करायचा आहे आणि आपल्याला अमरावतीमध्ये कोणतं काम पण नाही आहे. आता जो मेन रोड आहे अमरावती बायपासचा आणि सिटीचा, तिथपासून आता पाहू कसा रोड भेटते काय भेटते. हा तर रोड चांगला आहे, तिथून रोड बनला नव्हता याच्या आधी जर गेलो होतो मी तेव्हा, नाही तर अजून टाईम खराब होईल आपला. आणि मोसम पण बनत आहे आता पावसाचा, काय करते तर माहीत नाही सायंकाळपर्यंत. बायपासला पण मस्त वस्ती बसली आहे अमरावतीची, खूप मस्त वाटते इकडे, खुला खुला.
हो जगन हे न्यार झालं.
तेव्हा मस्त वाटते. मला माझ्या चष्माने वेगळाच दिसून राहिले मग मोबाईल.
तरी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत पोहोचू शकतो आपण आरामात. सोळाची पोशाख. आपण इथं थांबलो मस्त मित्रांनो, कारण मोसम मस्त वाटला इथला. आणि माझी बायको इथं व्हिडिओ बनवतो म्हणते, त्याच्यामुळे मग मी इथं थांबून गेलो. मोसम पहा मस्त आणि पाऊस पण येऊन गेला आहे. हे बघा, आपल्या गाडीवर थेंबा आहेत बिलकुल असा, म्हणजे 5-10 मिनिटासाठीच पाऊस आला होता. आणि हा आहे अमरावतीच्या समोरील बौद्ध धम्म संस्कार सभागृह. पहा किती मस्त वाटत आहे. हे बघा मित्रांनो, आज आहे शेगावचा प्रसादालय. पहा किती मस्त क्लीन आहे आणि जेवण पण छान आहे, पाहू शकता.
जेवणामध्ये काय काय दिलंय तर सांगून द्या. वाटाण्याची भाजी आहे, वाटाणे भाजी,
वाटाण्याची भाजी, आलूची भाजी, वरण आणि एक स्वीट पण आहे, पोळी पण आहे आणि भात.
शिरा शिरा दिलाय, शिरा शिरा जेवणामध्ये शिरा दिलाय.
मस्त जेवण आहे, बढिया. 50 रुपये जेवण आहे, म्हणजे अनलिमिटेड, तुम्ही कितीही खाऊ शकता.
थाली.
हाच आहे भक्त निवास. तर आपली रूम आहे 56 नंबर आणि 56 नंबर हे रूम आहे आपली.
त्या गाद्या कोणत्या आहेत माहित आहे?
हे असे बेड आहेत, 1, 2, 3. इथं ड्रेसिंग आहे. मोठा आरसा लावला आहे, बढिया, काही टेन्शन नाही. किती रुंद माणूस असेल तरी दिसू शकते आरामात इथं. आणि गजानन महाराजाचे फोटो हे प्रत्येक रूममध्येच असेल असं वाटते, प्रत्येक ठिकाणीच आहे. 250 रुपये आहे ह्या रूमचा चार्ज.
आणि ही थोडीशी माहिती आहे आणि नियम आहेत. तुम्हाला यायचं असेल मागे पुढे तर हे नियमावली तुम्ही पॉज करून पूर्ण वाचू शकता. ह्या नियमानेच राहावं लागेल इथे. गुड मॉर्निंग मित्रांनो.
Good morning.
आम्ही रात्री खूप उशिरा पोहोचलो, त्याच्यामुळे जास्त काही दाखवू नाही शकलो. रात्री जेवण वगैरे झाला आणि रूम तर भेटलीच होती आधीच,
खूप थकलो पण होतो.
आणि मग झोपून गेलो. आणि आता वाजले 8 वाजत आहेत. आता अजून आंघोळ वगैरे व्हायचीच आहे. हिची आंघोळ होऊनच गेली.
माझ्यामुळे.
आता मी जाणार आहो आंघोळीला आणि मग जाणार आहो आम्ही चहा नाश्त्यासाठी. चहा नाश्त्याची वेळ आहे 9 वाजेपर्यंत आहे, 7 वाजेपासून. आणि त्याच्यानंतर मग जाणार आहोत आम्ही गजानन महाराजाच्या दर्शनासाठी.
दर्शनासाठी.
हाच आहे आमचा भक्तनिवास क्रमांक 1. इथंच आम्ही राहतो रात्री. आणि हा बाहेरचा मस्त पहा किती जबरदस्त लुक आहे. म्हणजे जो आनंद सागरचा जो गार्डन आहे तो तर बंद झालाच, पण इकडे पण एक छोटासा गार्डन तयार केला मस्त, म्हणून इकडे पण मस्त वाटते. आणि तो आहे तिकडं रूम नोंदणी कार्यालय. हा आहे प्रसादालयाचा टायमिंग पूर्ण, नाश्त्याचा, जेवणाचा. आता सकाळचे 8च वाजले आहेत तरी गर्दी पहा किती आहे तर नाश्त्यासाठी, चहासाठी. हे चप्पल स्टँड आहे इकडे, इथे चप्पल ठेवून द्यायचं. <laughs>
लक्षात नाही येत, खूप गर्दी आहे आता.
शांतता राखा.
आपण इकडे बसू शांत पद्धतीने, नाही का?
चलो उधर चलो. हा आहे मित्रांनो उपमा आणि हा पोहा घेतला आम्ही. पोहा आहे 10 रुपये आणि उपमा आहे 15 रुपये.
15 15.
आणि चाय घेतले 2, ते 10-10 रुपये आहे. ह्या सगळ्या म्हणजे आवारामध्ये एवढी ग्रीनरी आहे मित्रांनो की असं वाटतं की आनंद सागरचंच गार्डन आहे. हा भक्तनिवास 2 आहे. आणि हे सगळे माऊली पहा, यांचे ड्रेस पहा मस्त व्हाईट आणि एक टोपी बढिया.
हाच तो कार्यालय आहे.
इथून चालली.
रूम बुक करायचा.
ट्रॅली नेऊ शकतो.
कोणती? हो.